आले! हो, थांबा. अरे अख्ख्या गावात नाही, अख्ख्या महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा बोबाटा झाला पाहिजे. गोपी शेठ परत मैदानात उतरला. गोपी शेठ आला, नाद झाला, वाजव. तुम्हाला सांगतो, अक्षरशः कधी कधी डोळ्यात पाणी येतो मग. अक्षरशः पाच वर्षाच्या पोरापासून तर ऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्या लोकांपर्यंत आपल्याला साथ भेटली. अहो अक्षरशः गाडी खराब झाली म्हणजे अहो, गाडीचा मालक आहे तसाच आहे. तुमच्यासारख्या मायबाप जनतेचे आशीर्वाद कायम राहू द्या, बाकी काही विचार नाही. चला येऊ का? अरे तुम्हाला अक्षरशः सांगतो, तीन लाखाची आयडी सस्पेंड झाली म्हणजे काय गोपी शेठ काय थांबणार वाटलं काय? पुन्हा सुरुवात करून नाच करून टाकू. हा, कोणाचा फोन आला गाड्या? हॅलो, अरे तुमच्यासारख्या आशीर्वादामुळेच गोपी शेठ आज आहे.
गोपी शेठ बिग फॅन.
असं प्रेम कायम राहू द्या राव, काहीच विषय नाही. नवीन आयडी खोललेली, तिला फॉलो करा फक्त.
बर बर.
बरोबर चालेल. हे बघा अशी किंमत आहे गोपी शेठची बाहेर. काय बताव भाई आपको येरी जवळ का वापा कोर्टात रहता है. फॉलोअर तर माणसाची किंमत नाही कळत, त्याला माणूसच क्वालिटी लागतो, बरोबर आहे का नाही भाऊ? तिथं सगळ्यांना माहिती आहे या गावात किती दम आहे गोपी शेठच्या नावात. चला, अरे जे वाईट काळात सोबत असतात तेच खरे असतात. मला तर कधी कधी वाटतं आयडी सस्पेंड होणं पण गरजेचं असतं. कोण तोंडावर छान छान करतंय, कोण करत आपल्याला साथ देतंय, कमीत कमी तेवढं तरी कळतंय. तुम्हाला सांगतो अक्षरशः महाराज तुमच्यासारख्या थोर पुरुषांच्या माझ्या डोक्यात आशीर्वाद आहे म्हणून गोपी शेठ थांबला नाही. आई बापाची एकच शिकवण आहे, किती वाईट वेळ आली तरी थकायचं नाही, कोणी काही पण म्हणू दे तरी थांबायचं नाही. येऊ का? रामकृष्ण हरी. ज्या लोकांनी केला ना आपला घात त्यांना एकच सांगतो, गोपी यांनी केली नवी सुरुवात, आता थांबायचं नाही. जे येईल आडवं त्याला एका फटक्यात करतो आडवं. चला येऊ का?
नाद नाही करायचा गोप्याचा.